हाय, नमस्कार, स्वागत आहे माझ्या आत्ताच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज काय दिवसभर व्हिडिओ टाकले नाही मी, वेळ नाही भेटला दिवसभर व्हिडिओ टाकायला, कारण की पिलूला लागलं आहे बघा. काल मी आले बाहेरून आणि इथे बस इथेच थांबले होते, हिला ठेवले इथे बेडवरती आणि थांबले होते. हे बघा, हा इथं बेड आहे, इथं खाली पडली, ह्या बेडच्या इथं खाली पिल्लू पडली बेडच्या इथं खाली. संभव पण होता, मी होते, पण संभव त्या साईडला हिला ठेवले ते मध्ये, पण लगेच तिने कशी उडी मारला काय माहिती. आता बघू शकता तुम्हाला, बघा पिल्लूला लागलं इथं डोक्याला, खूप लागले, टाके पडले असते, टाके मा म्हणजे टाके पड पडणारच होते, टाके पडलेच असते, हो पडायला टाके पडणार होते, पण टाके दिले नाही डॉक्टरने. का डॉक्टरने टाके दिले नाही तर लहान आहे म्हणून डॉक्टरने टाके दिले नाही, कारण की कसं कपाळावरची जखम आहे आणि टाक्यांचं वन तसंच राहील म्हणून त्यांनी टाके नाही दिले. अशीच पट्टी केली आणि त्यांनी ड्रेसिंग केली आणि औषध लावून पट्टी केली. भरपूर लागलं, भरपूर रक्त गेला काल, कारण की ते बघू शकता तिथं कट ही आहे बघा खाली, त्याच्यावर पडली त्या कडाप्यावरती, बेडवर माझी खाली पडली ते खाली कडाप्यावरती पडली ती, आहे की नाही. आणि बघा किती लागले. आता ड्रेस ही केलेली आहे पट्टी, त्यामुळे काही दिसणार नाही. खूप लक्ष ठेवून असते मी, माहिती आहे का, खूप लक्ष असतं माझं तिच्याकडं, भरपूर लक्ष असतं. आणि एका भाडव्याची कमेंट अशी आली मला, मी माझ्या मुलीच्या ह्याच्यामध्ये होते त्यामुळे मी कोणाच्या जास्त कमेंट वाचत नाही, काही नाही. बरेच जण असे वाईट वाईट कमेंट करतात. तर मला काय एक म्हणते भडवा, मुलांक लक्ष दे, हे सगळं खोटं आहे तुझं. अरे कुत्र्या, तुला नीट बोलता येत नसेल ना, चांगलं बोलता येत नसेल ना, वाईट तरी बोलू नको, समजलं का? मी एक आई आहे, तुझ्यासारखं भुकणारा कुत्रा नाही आहे. तुम्हाला काय तेवढीच काम आहेत का रे कुत्र्यानं भुकायची? हां, ए खाली पाय कर, तुम्हाला कुत्र्यानं तेवढीच भुकायची काम आहेत का रे? हां, तेवढीच भुकायची काम आहेत का? दुसरी काय कामं नाहीत का तुम्हाला? शांत बस म्हटलं ना, दुसरी काय कामं नाहीत का तुम्हाला? हां, दुसऱ्यांचा वाईट वाईटच करायला बसलात का तुम्ही? वाईट नुसतं वाईट बोलायचं, नुसतं वाईट बोलायचं, काय तुम्हाला काय भेटतं रे वाईट बोलून, काय भेटतं? तूच तशी असशील, सगळी चुकी तुझी वाटते. हो माझी चुकी आहे, आणि मा मी तुमच्यासारखं काय वाईट मांडत नाही आहे सोशल मीडियावरती. वाईट नाही सांगत आहे काहीच, काहीच नाही. असं काहीतरी बापर पसारा केला आहे असं नाही, काय पास पसारा नाही कसला मांडलाय. आमची माझी पर्सनल लाईफ आहे भाड्यानो. तुम्हाला एवढं सांगते कुत्र्यानो, वाईट कमेंट करणाऱ्यांना, माझी पर्सनल लाईफ आहे, पर्सनल लाईफ. काय ते फक्त त्याने जो लग्नाचा नवरा आहे ना त्यानेच कमेंट करून मला बोलावं. तुम्ही वाईट कमेंट करून तुमचा काही उपयोग नाही आहे, समजलं काय? मुलांक लक्षण आहे. तुम्ही जाता का मुलांक लक्ष माझ्या? तुम्ही आहे भाड्यानो? हां, बोलायला भरपूर आहेत, पोसायला कोण नाही इथं. तोंडाला येईल ते कुत्र्यानं भकत जात आहे. हां, एखाद्या आलेल्याला गरीबाला म मदत करणार नाही तुम्ही कुत्र्यानो. मजा बघाल त्यांची. ए आवाज नंतर काय मजा बघायची काम कराल त्यांची, मजा बघायची. लाज वाटली पाहिजे एखाद्या लेडीजला एवढं छळताय तर. कुत्र्यानो, लेडीज म्हणजे का तुम्हाला खेळणं वाटलं का? अरे दोन मिनिटात सापडाल तुम्ही भाड्यानो, दोन मिनिटात. माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करताना दोन मिनिटात सापडाल तुम्हाला तुम्ही, आणि एकाला तरी शिक्षा देईन मी, लक्षात ठेवा. तुम्ही काय कमजोर समजू नका की बाबा एकटीच आहे व्हिडिओ टाकते. भरपूर जण आहेत माझ्या मागं, माझ्या मागे भरपूर जण आहेत सपोर्ट करणारे, लक्षात ठेवा. चांगली लोकं भरपूर आहेत माझ्या मागे. तुमच्यासारख्या कुत्र्यांची गरज नाही मला भुकणाऱ्या. काय आणि स्वतःची इज्जत, स्वतःच्या घरची काय इज्जत रे? इज्जत कशाला म्हणतात ते तरी माहिती आहे का? इज्जत चवाट्या, काय चवाट्या, कसली इज्जत चवाट्या म्हणली, काय केलं? अरे इज्जत, इज्जत कशी असते ते तरी माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे का? हां, माहिती आहे का तुम्हाला? अरे तुम्ही चांगलं झालं तरी बोलाल, वाईट झालं तरी बोलाल. इज्जत कशाला म्हणतात ते तरी माहिती आहे का? मुलं इथं आलो येऊन मुलांना नाही विचारलं, ही काय इज्जत चवाट्या मांडली? बाप आहे, बापाचं कर्तव्य आहे ना इथं आल्यावर मुलांना विचारण्याचं. हे इज्जत चवाट्या मांडली. हां, मी माझ्या मुलांना दिवस दिवसभर घेऊन फिरते, ते नाही दिसत का रे तुम्हाला? नाही दिसत का? अरे नालायकांनो, जेवढं मी संघर्ष करते ना एवढं संघर्ष पण करणार नाही तुम्ही, समजलं का? आणि हसत हसत संघर्ष करते, हसत हसत मागं भुकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकून पुढं पुढं चालते मी, समजलं काय? आणि एक कुत्रा काय म्हणतो, तू एवढी दिसायला भारी आहे, ए भाड्या तुझ्यासाठी नाही आहे मी, समजलंस का? समोर दोन मिनटं थांबणार नाहीस तू माझ्या.
शिव्या द्यायला भाग पाडू नका मला. तुम्ही शिव्या द्यायला भाग पाडता. मी किती कमेंट इग्नोर केल्यात, कितीतरीच कमेंट इग्नोर केल्या. म्हटलं तुमच्या नादाला लागण्यात काय अर्थ नाही आहे, तुमच्या नादाला लागण्यात काहीच अर्थ नाही आहे, म्हणून मी कमेंट भरपूर इग्नोर मारलेत बरं का. मला मुलांचं भवितव्य घडवायचं आहे, तुमच्या नादाला लागून मला तेवढंच कामं करायची नाही आहेत. आणि मला मला टेन्शन देऊच नका कोणी. कुत्र्यानो, तुमच्या असल्या कमेंट कमेंट माझा लेकरू काल पडला इथनं, समजलं का? तुमच्या असल्या घाणेरड्या कमेंटमुळे ना एखाद्याचा जीव जाऊ शकतो. तुम्ही काय देत नाही आम्हाला, पोचत नाही आहेत का? माझे लेकरं तुमच्या कोणाच्या दरवाजा आणून टाकले नाहीत का? भीक मागायला तुमच्या दरवाजा आलेत मी कोणाला? तर चार पैसे कोण मा बोलले ना कुणाला मदत करा म्हणून तरी लोक मागा हात करतात, असे लोक आहेत. तुम्ही लोक काय एखाद्याला गरीबाला मदत करणार आहात? मजा बघणारी लोक आहात तुम्ही. हां, आणि नुसतं तमाशा मांडता का एखाद्या लेडीजच्या आयुष्याचा तमाशा मांडता? एखाद्या लेडीजने काय व्हिडिओ टाकला तर लगेच तमाशा म्हणता. अरे काय वाईट वाईट मांडलं रे, वाईट तर काय बोलले ते तरी सांगा की वाईट काय आहे ह्याच्यामध्ये? हां, चांगल्याच सगळ्या गोष्टी आहेत, काय वाईट आहे? आणि आमच्या नवरा बायकोंचा विषय आहे का कुठला ठेवलेला गडीबिडी नाही माझा की त्याचा आणि माझा विषय आहे किंवा त्याचा आणि माझा मॅटर आहे म्हणून. नवरा बायकोंचा आमचा इश्यू आहे, समजलं काय? आणि मी हसत हसत संघर्ष करते, हसत हसत दुःखाला सामोरं जाते. असे रडत नाही व्हिडिओ टाकत, रडत रडत बसन व्हिडिओ टाकेन, मुलांना माझ्या जवळ घेईन, रडवीन, त्यांना मुद्दाम रडायला लावीन, मी मुद्दाम रडेन. अरे नाही, जे रिअलमध्ये आहे ना ते रिअलमध्ये दाखवते मी, खरं खरं प्रसंग दाखवते. खोटं खोटं बोलाय माझ्या आईबापांनी शिकवलं नाही, आमच्या रक्तात नाही खोटं बोलणं, समजलं ना? आज एक शब्द जर खोटं बोलले ना तर पुढचं शंभर शब्द खोटंच बोलायला लागणार आहेत. आणि तुमचं कोणाचा अधिकार नाही बोलायचं माझ्या पर्सनल लाईफमध्ये. तुम्हाला जर नसेल बघायचं ना तर बघू नका, पण तुम्हाला काय बोलण्याचा अधिकार कोणी दिला नाही आहे, समजलं काय? मी म्हणते का मी आज एवढे दिवस राहिले, तुम्हाला म्हटलं का माझी पोरं उपाशी आहेत, मला द्यावं चार पैसे पाठवून, मला मदत करावं, असं करावं, म्हटलं का रडत रडत तुम्हाला कधी? नाही ना. मी महा मी सण करते, मुलांना फिरवते, मी काय करते माझं मला माहिती आहे. काय मी रस्ते रस्त्याने जे जाते ना, जे मा मी सण करते ना, जे उन्हात तानात जे मुलांना फिरवते ना, ते सगळे व्हिडिओ टाकले असते मी टप्प्या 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 टप्प्यावर. मला बापड पसारा नाही मांडायचं आहे, समजलं ना? जे काय आहे ते रिअलमध्ये. आणि आत्ता पण व्हिडिओ बनवणार नव्हती, पण एक कुत्रा नेमकीच माझी पोरगी पडले आणि म्हणते की मुलांक लक्ष दे म्हणून, हे सगळं खोटं आहे. अरे तुला ना भाड्या मी काय आहे ना खरं आहे का खोटं आहे तुला नाही समजणार, ते तू तुझ्या घरात लक्ष दे. माझ्या मुलांक लक्ष द्यायचं काय नाही करायचं ते माझं मी बघेन. माझ्या मुलाला लहानाचं मोठं केलं आहे, नऊ महिने नऊ दिवस पोटात घेतलं आहे. माझ्या मुलाला मोठ्या मोठ्या मुलाला बालदमा होता, तसलं मी त्याला जगवलं आहे, काय केलं आहे ते माझं मला माहिती आहे. तू नको शिकवू, काय तुझी शिकवायची गरज नाही. हे बघा मित्रांनो, आणि चांगले बोलणारे पण आहेत, वाईट बोलणारे पण आहेत. वाईट बोलणारे मी लक्ष देत नाही. हिचं डोकं दुखायला लागलं आहे, गप, तिचं डोकं लागलं दुखायला, असं दाबायला सांगते. हसते तरी पण बघा दुखते, इथं दुखते. हां हां कशी वाटते बघा, दुखायला लागले आणि कसं लेकरू माझा पडलाय असाच. असू दे, शांत शांत बस. असंच लेकरू माझं पडलंय बघा, ते कसं तरी वाटायला लागलंय मला पण. आणि माझी लेकरं पण अशी रडत बिडत बसत नाही बरं का. रडायला नाही शिकवलं त्यांना, मी हसायला शिकवलं. हसायला, हसत सामोरं जायचं, रडत नाही. प्रसंगाला हसत सामोरे जायचं, रडत नाही. मी जर आता पण रडत गेली असते ना तर मी खचून गेली असते. मी खचले असते कधीच. काय खचणार नाही मी. आणि जिथं चुकत नाही ना ते झुकत नाही, चुकत नाही ते झुकत नाही. आणि काही कारण पण असतात चुकी करायला, चुकी करायला कारण पण असतात. उगाचच कोण नाही कोण कोण चुकत नसतं. काय एका हाताने टाळी वाजत नसते म्हणता ना तुम्ही, तसंच. आणि जे एका हाताने टाळी वाजत नाही असे तुम्ही असे पण सांगितले ना, काही जर लोक बोलतात ना, तुम्हाला काय माहिती आहे? समोरच्या माणसाला सुधारण्याचा प्रयत्न केला तर सुधारायला पाहिजे समोरचा माणूस. बाबा आपली आपली बायको काहीतरी सांगते, चांगलं सांगते, आपल्या भल्यासाठी आहे, काय वाईट सांगत नाही. लेकराबाळांचा विचार करते, लेकराबाळांच्या भवितव्याचा विचार करते. हां, आज दोन दोन रूमचं भाडं भरायचं, काय गरज पडले? जर एकाच रूममध्ये राहिलो तर एका रूमचं भाडं राहिलं तर दोघांच्या दोघा मुलांचा भवितव्याचा विचार होईल पुढचा. मी लय पुढचा विचार करते, तुम्हाला नाही कळणार. ह्यासाठी बाईचा जन्म घ्यावा लागतं. काय ह्यासाठी बाईचा जन्म घ्यावा लागतं. नुसतं आपलं उपट सोंड्यासारखं कमेंट करायचे. अरे ब भाव असाल ना तर भावा पाठ बहिणीला पाठिंबा उभं, असं पाठीशी उभं राहा, पाठी राखा म्हणून राहा बहिणीचा. असं नका राहू. तुमच्या बहिणीला पण असंच करता का रे तुम्ही? मी पण कोणाची तरी बहीण आहे, तुमच्या बहिणीला असंच करता का? अरे देणं घेणं राहू दे बाजूला, चार शब्द प्रेमाचे बोला. हां, बाकीचं सपोर्ट करायचं बाकी बाजूलाच राहिला, पण चार शब्द प्रेमाचे बोला रे. समजलं काय? आता काल माझा लेकरू पडला का तुमच्या दरवाजा आली का मागायला? हां, काल माझा लेकरू पडला, तुमच्या दरवाजा आली का मागायला? माझा लेकरू पडला द्या बाबा म्हणून, नाही ना?
का व्हिडिओ टा व्हिडिओ केला का? रक्तबंबाळ झाले बाबा. मला जर तेवढा यशू मांडायचं असतं ना तर माझी मुलगी पडल्या पडल्या मी पहिलं ते बाजूला टाकलं असतं, माझ्या मुलांना लक्ष नसतं दिलं. पहिला व्हिडिओ केला असता, रक्तबंबाळ झाले, एवढं रक्त चाललंय, ते पहिला व्हिडिओ टाकू दे, म्हणजे मला एवढा पैसा भेटेल सोशल मीडियावर. अरे चुकीचं आहे, तुम्ही चुकीचं समजता मला, चुकीचं, साफ चुकीचा विचार आहे, समजलं काय? आणि माझ्याबद्दल घाण विचार करता ना कुत्र्यानो, असं वाईट विचार, दोन मिनटं असं माझ्यासमोर उभं राहणार नाही तुम्ही, दोन मिनटं, समजलं काय? वाघीण आहे मी, वाघीण, पूर्ण उरेन सगळ्यांना, असली आहे मी. फालतू कमेंट मला करायच्या नाहीत, तुमच्या घरच्यांना करायच्या त्या फालतू कमेंट. मी सगळ्यांच्याच कमेंट वाचत नाही, कारण की तेवढं मी डोक्यात विचार घेत नाही तुमच्या, कोणाचा पण विचार डोक्यात घेत नाही एवढं, एवढे रिकामी नाही मी तुमच्या लोक विचार करायला फालतू कमेंटचा. माझे चांगले लोक आहेत ना त्यांचा विचार करते, पण फालतू लोकांचा विचार करत नाही. चांगल्या लोकांचा भरपूर सपोर्ट आहे मला, फालतू लोकांचा विचार करायला माझ्याकडे तेवढा वेळ नाही. काय तुम्हीच लोक मागं खेचणारी आहेत, पुढं जाऊ देणार नाही. एखाद्याला चांगलं, एखाद्याला चांगलं होतं चांगलं बघवत नाही तुम्हाला, मागे खेचायचा प्रयत्न करायला लागलात. हां, अरे तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे, एखादी स्त्री पुढे चालली हसत मुखाने, ते पण फक्त तुम्हीच साथ द्या, दोन शब्दाचं प्रेमाने शब्द बोला, गोड बोला, एवढंच अपेक्षा आहे माझी तुमच्याकडून, दुसरी काय अपेक्षा नाही आहे. जे मी काय व्हिडिओ टाकते माझ्या कष्टाचे टाकते व्हिडिओ, काय ह्याच्यामध्ये माझी मेहनत आहे, जे मोबाईलमध्ये बॅलन्स आहे काय आहे सगळं माझं आहे, कष्ट आहे त्याच्यामध्ये. जसं आपल्या घरी पाहुणा येतो, आपण एक ग्लास तांब तांब एक तांब्या पुढं पाणी करतो तसं असतं. मी कमेंट, मी बोलते, मी व्हिडिओ टाकते, फक्त सपोर्ट तुमचा पाहिजे, बस एवढंच तर पाहिजे, दुसरं काय मागते रे तुमच्याकडे मी? या असल्या कमेंट मागते का? या असल्या कमेंट देता का तुम्ही? एखाद्याचं मन आधीच दुखलेलं असतं अजून दुखवता का तुम्ही असल्या कमेंट करून? हां, जे व्हायला नको ते झालं माझ्या मुलीच्या बाबतीत, ते काय सांगून घडत नसतं, व्हायचं ते होतंच. किती प्रयत्न केले मी ते गावापासून, मी तिला खूप प्रयत्न केला जपण्याचं, गॅलरीमध्ये वरच्या ह्याच्या ग्रिलवरती उभी राहायची, लक्ष मी एवढे लक्ष देते ते बस रे बस माझ्या दोन्ही मुलांकडं. पण देवाच्या दयेनं जे होणार असेल तर चुकत नाही, ते खरं आहे. तर चला बाय बाय, तुम्ही पण काळजी घ्या सगळ्यांनी. आणि वाईट कमेंट करताना दहा वेळा विचार करून करा, नाहीतर व्हिडिओच्या खाली माझ्या कमेंट असतात, मला धडा शिकवायला वेळ पण लागणार नाही तुम्हाला.